ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग. स्वधर्म विचार भाग 2. ओव्या आहेत 186 ते 190. ज्ञानदेवांचे भगवंत अर्जुनाला स्वधर्माच्या आधारे युद्ध करणे कसे श्रेयस्कर आहे ते पटवून देत आहेत.
वयाची व्याकुळ काही, आपुला निजधर्म पाही, जो आचरिता बाधू नाही कवणे काळी.
तू विनाकारण शोकाकुल का होतोस? ज्याचे आचरण केले असता केव्हाही दोष लागावायचा नाही ते आपल्या स्वधर्माकडे लक्ष दे.
जैसे मार्गेची चालता अपावो न पवे सर्वथा, का दीपाधारे वर्तता नाडळीजे.
ज्याप्रमाणे सरळ रस्त्याने चालले असता मुळीच अपाय पोहोचत नाही किंवा दिव्याच्या आधाराने चालले असता ठेच लागत नाही.
तया परिपार्था स्वधर्मे रहाटता, सकल काम पूर्णता सहजे होय.
त्याप्रमाणे पार्था स्वधर्माने वागले असता सर्व इच्छा सहजच पुऱ्या होतात.
म्हणून या लागी पाही तुम्हा क्षत्रिय अनेक काही, संग्रामा वाचून नाही उचित जाणे.
म्हणून हे पहा, तुम्हा क्षत्रियांना युद्धा वाचून दुसरे काही उचित नाही हे लक्षात ठेव.
निष्कपट होवावे, उसणा घाई झुंजावे, हे असो काय सांगावे प्रत्यक्षावरी.
मनात कपट न धरता माऱ्याला मारा करून आवेशाने लढावे, पण हे बोलणे असो, प्रत्यक्षच प्रसंग आला आहे तेव्हा जास्त काय सांगावे. ज्ञानदेवांचे भगवंत स्वधर्माचरणाचे महत्त्व सांगत आहेत. स्वधर्माने वागावे हे शास्त्राज्ञ आहे. स्वधर्माचे आचरण कधीही पापाला कारणीभूत होत नाही. योग्य रस्त्याने चालले असता मनुष्य खात्रीने गंतव्य मार्गापर्यंत जातो. त्यासाठी त्यांनी दोन दृष्टांत प्रस्तुत केलेले आहेत. अंधारात हातात दिवा असेल तर रस्त्याने अडखळायला होणार नाही, तसा स्वधर्म हा दिव्याप्रमाणे आहे, तो योग्य मार्ग दाखवतो. आणि युद्ध करणे हा क्षत्रियाचा स्वधर्म आहे. स्वधर्माचरणामुळे मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. 190व्या ओवीत ज्ञानेशांनी युद्ध करायचे पण कसे, तर मनात कपट न धरता असं सांगून निष्काम कर्मयोगाचं सुतोवाच केलेलं आहे. धारणा धर्म इत्याहु धर्मो धारयति प्रजाः यस्या धारणम संयुक्तम स धर्म इति निश्चयः. धर्म हा समाजाला एकत्र बांधून ठेवणार आहे. समाजाच्या उन्नती करताच तो प्रवृत्तही झालेला आहे. तेव्हा स्वधर्माचरणाने पाप लागेल असे मानणे चुकीचे आहे.
अर्जुनाला युद्ध न करणे हिताचे वाटत होते, ते कसे चूक आहे ते येथे भगवंतांनी दाखवले आहे. शास्त्राने जसे सांगितले आहे तसं वागलं पाहिजे. आपल्याला काय वाटतं त्यावरून आपलं आचरण ठरवायचं नाही. माझ्या शरीराला कंप सुटतो, तोंडाला कोरड पडते वगैरे कारणे सांगून अर्जुन युद्धातून निवृत्त होण्याची इच्छा करत होता. पण वर्णाश्रम धर्माचे आचरण न्यायकठोर वृत्तीनं करायचं असतं. आपल्याला किती त्रास होतो त्यावरून ते ठरवायचं नसतं, कारण मग बुद्धीला फाटे फुटण्याची शक्यता असते. तेव्हा शास्त्राची आज्ञा न मानण्यात अकल्याण आहे. म्हणून भगवंत अर्जुनाला म्हणतात की तू उगाच का व्याकुळ होतोस? स्वधर्माचरण हे कधीही पापाला कारणीभूत होत नाही. येथे कर्मयोगाचे आणखी 3 सिद्धांत आले. आपला निजधर्म पाही जो आचरिता बाधू नाही. आपला स्वधर्म आचरताना कोणत्याही प्रकारचं पाप लागत नाही. स्वधर्मी रहाटता सकल काम पूर्णता सहजे होय. स्वधर्माचरणानं सर्व इच्छा पूर्ण होतात. निष्कपट होवावे उसिना घाई झुंजावे. निष्कपट होऊन उसन्या अवसान आणून झुंजावं म्हणजे युद्ध करावं, म्हणजे अलिप्तपणानं युद्ध करावं. पुढे युद्धच क्षत्रियांना कसे स्वर्गप्रद असते ते भगवंत अर्जुनाला सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.